मी आज मासवड्या बनवत आहे. त्यासाठी मी बेसन घेतलेलं आहे आणि थोडंसं गव्हाचं पीठ घेऊन ते मळून घेतलं छान आणि सारण तयार करून घेतलेलं आहे. ते सारण पूर्ण तयार करून घेतलेलं आहे, ते तुम्ही कॅप्शनमध्ये बघू शकता. आणि ते मी काय केले, चांगलं गोल असं लाटले आणि त्याला चपातीसारखं रोल करून असे थपथपे दिले आणि त्याला रोल बनवले. पाणी उकडायला पाणी उकळायला ठेवले आणि त्याच्यावरती चाळणी ठेवली आणि चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्या मासवड्या तिथे पंधरा मिनटं वाफवून घेतल्या. आणि पंधरा मिनटानंतर त्या वड्या मी बाहेर काढल्या आणि अशा काप कापल्या आणि ते कापल्यानंतर तेल गरम करायला ठेवलेलं होतं. त्या तेलामध्ये मी थोड्या थोड्या करून मी त्या तळून घेतल्या आणि तळून घेतल्यानंतर खायला इतक्या स्वाद आणि मस्त होत्या, खूपच छान, तोंडाची चव अप्रतिम. तुम्ही एकदा हे नक्की करून पहा. इतक्या मस्त आणि खरपूस छान तळलेल्या वड्या तुम्ही एकदा ट्राय करून जरूर बघा.